एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला पोलीस होती आणि महिला पोलीस त्या ठिकाणी राहत असताना तिची ओळख एका पोलीस उपनिरीक्षकासोबत झाली होती. मग आता एकाच ठिकाणी कामाला असल्यामुळं त्या महिलेची ओळख पी एस आयसोबत झालेली होती, कारण की एकत्रपणे काम करावं लागत होतं, इकडं तिकडं जावं लागत होतं, म्हणून त्या महिलेची ओळख त्या पी एस आयसोबत झालेली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. कधी मी तुला या ठिकाणी सोडतो, कधी त्या ठिकाणी सोडतो, म्हणून तो जो पोलीस उपनिरीक्षक आहे तो त्या महिला पोलिसाला घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जात होता, वेगवेगळ्या ठिकाणी येत होता. मग अशाच पद्धतीनं एक दिवस त्या पोलीस उपनिरीक्षकानं त्या महिलेला त्याच्या भावाच्या रूमवर नेलं. चल इथून घर जवळच आहे, त्या ठिकाणी जाऊन चहा घेऊ असं तो त्या महिलेला म्हणला. असा म्हणल्यानंतर त्या महिलेने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ठीक आहे, चहा घ्यायला काही हरकत नाही म्हणून ती त्याच्यासोबत त्या रूमवर गेली. मग रूमवर गेल्यानंतर दोघा जणांनी त्या ठिकाणी चहा घेतला, पण मात्र चहा घेतल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेला गुंग आली आणि गुंग आल्यानंतर गुंगीच्या नशेमध्येच ती महिला त्या ठिकाणी राहिली. मग तिच्यासोबत गुंग असताना तो जो पोलीस उपनिरीक्षक आहे त्या महिलेचा साथीदार आहे, त्यांना त्याच अवस्थेमध्ये त्या महिला पोलिसासोबत नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर त्याच अवस्थेमध्ये तिचे काही फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नवी मुंबईतील पनवेल पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे मार्च दोन हजार वीस पासून. मार्च दोन हजार वीसमध्ये या परिसरामध्ये राहणारी जी महिला पोलीस आहे त्या महिला पोलिसाला एका पोलीस उपनिरीक्षकानं चहा प्यायण्याच्या बहाण्यानं त्याच्या मावस भावाच्या रूमवर नेलं होतं आणि त्याची रूम याच पनवेलमधील नेरे परिसरामध्ये होती. मग चहा पा पिण्याच्या बहाण्यानं त्या महिलेला त्याच्या रूमवर नेलं. रूमवर नेल्यानंतर त्यानं तिच्यासाठी चहा बनवून आणला. आता त्या रूमवर त्या घरामध्ये कोणी नव्हतं, दोघंच जणं होते. मग दोघंच जणं असले तरी त्यानं तिला चहा दिला आणि त्या महिलेनं ओळखीचाच आहे म्हणून चहासुद्धा पिला. मग चहा पिल्यानंतर त्या महिलेला गुंग आली, तिची शुद्ध हरपली आणि शुद्ध हरपल्यानंतर तो जो तिचा सहकारी पोलीस उपनिरीक्षक पी एस आय आहे त्यानं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं, तिच्यावर अत्याचार केला. अत्याचार करत असताना त्या महिलेचे काही फोटो आणि व्हिडिओसुद्धा त्यांना मोबाईलमध्ये काढले आणि मग ते फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत त्या महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी नेलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्या महिलेसोबत सातत्यानं त्याच पद्धतीनं केलं. जेव्हा जेव्हा ती महिला विरोध करत होती तेव्हा तेव्हा त्या आरोपीनं त्या महिलेला लग्नाचं आश्वासनसुद्धा दिलं होतं. आता आपल्यामध्ये सगळं काही झालेलं आहे, इथून पुढं सुद्धा अशाच पद्धतीनं होणार आहे, आपण लवकरच लग्न करू. मग लग्नाचा आमिष देऊन फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या महिलेसोबत अशाच पद्धतीनं तो आरोपी करत राहिला होता. बघता बघता या गोष्टीला पाच वर्ष झालेले होते आणि पाच वर्ष होऊनसुद्धा तो तिच्यासोबत लग्नसुद्धा करत नव्हता आणि तिला अशाच पद्धतीनं धमकीसुद्धा देत होता. पाच वर्षामध्ये त्या महिलेकडून त्या आरोपीनं पाच लाख रुपये उकळल्याचा आरोप देखील या महिला पोलिसांनी त्या आरोपीवर केलेला आहे आणि अशा पद्धतीने ही घटना उघडकीस आलेली आहे. आता महिलेच्या तक्रारीवरून पनवेल पोलीस ठाण्याच्या मध्ये त्या आरोपीविरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि तक्रारीवरून गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय याचा तपास पोलीस करणार आहेत आणि मग आरोपीवर कारवाई करणार आहेत अशी देखील माहिती समोर आलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. आता ती एक महिला पोलीस होती, पोलिसांनी ते सगळे काही तिला माहीत होतं कशा पद्धतीनं गुन्हेगारी वाढते, कशा पद्धतीनं फसवणूक केली जाते, तर या संपूर्ण गोष्टीची जाणीव त्या महिलेला असूनसुद्धा ती पाच वर्षे हे सगळं कसं काय सहन करत गेली असं सुद्धा काही जणांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. पण मात्र त्या महिलेचे त्याच्याकडं फोटो आणि व्हिडिओ होते आणि त्यांना लग्नाचं आश्वासन दिलं होतं म्हणून त्या महिलेने हे सगळं सहन केलेलं असावं असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.